तर इथं बघा मी एक कप इतकी साखर घेतलेली आहे एका बाउलमध्ये आणि आपल्याला पाणी पण तेवढंच घालायचं आहे, एकच कप. तर आपल्याला याच्यामध्ये साखर वगैरे विरघळवायची नाही, फक्त आपल्याला अशी मिक्स करून ना आता आपल्याला हे बाजूला ठेवायचे. फक्त आपल्याला साखर आणि पाणी एकत्र करून बाजूला ठेवायचं आहे. आता परत दुसऱ्या भांड्यामध्ये ना एक कप इतकं परत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ ना आपल्याला चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला मी एक कप घेतला आहे आणि नंतर अर्धा कप म्हणजे एकूण मी दीड कप गव्हाचं पीठ वापरत आहे. हे मी गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं. तर अगोदर एक कप चाळून घेतलं आणि नंतर बघा हा अर्धा कप म्हणजे एकूण दीड कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर इथे बघा अर्धा कप असतो ना त्याच्यातला निम्मा असं नारळाचा बुरादा घेतला आहे, म्हणजे डेसिकेट कोकोनटसुद्धा म्हणू शकता. तर हा मेजरचा ना अर्धा मापाचा कप आहे, पाव मापाचा कप भेटेना ना म्हणून मी ह्यानीच अर्धा घेतलेला आहे. नंतर अर्धा कप इतका बरोबर रवा घेतलेला आहे. आता थोडंसं ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया एक चुटकी, कारण गोडाचा कुठलाही पदार्थ करत असलो ना तर मीठ घालायचं आवर्जून, जेणेकरून ते छान चवीला लागतं. नंतर अर्धा चमच ह्याच्यामध्ये मी विलायची पावडर घातलेली आहे. थोडासा तो व्हिडिओ स्किप झालेला आहे तर तुम्ही विलायची पावडर घाला ना, एक टेस्ट वेगळी येते, त्याच्यामुळे विलायची पावडर हवीच. तर बघा बाजूला आपण एका बाउलमध्ये साखर पाण्यामध्ये ठेवली होती ना, ती साखर मी जवळजवळ तीन ते चार चमचे इतकी ह्या पिठामध्ये घातली. आणि आता बघा तेल घालायचं आहे आपल्याला, पाव कप इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे संपूर्ण, कारण मी दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ना म्हणून पाव कप इतकं मी तेल घालत आहे. आता ह्याच्यातली मी साखर साखर आणि तेल घातलं ना हे सगळं पिठाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा तेल आणि साखर मस्तपैकी अशा ह्या पिठाला सगळीकडे लावून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे साखर आणि साखरेचं पाणी आहे ना ते घालून पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याचं जी खाली साखर राहिली ना ती साखर साखर पहिल्यांदा घालायची आणि आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण करत आहोत बिस्किटं. तर ही बिस्किटं ना आपण ओव्हनमध्ये शिजवणार वगैरे अजिबात नाही, तर आज आपण तळून बिस्किटं करणार आहोत. एक नंबर लागतात, चवीला खूप भारी लागतात आणि बाहेर न आणण्यापेक्षा मुलांना घरच्या घरी जर गव्हाच्या पिठाची अशी पौष्टिक बिस्किटं करून दिली तर ते त्यांच्यासाठी केव्हाही चांगले. नक्की तुम्ही करून बघा. पीठ बघितलं का तुम्ही, घट्ट नाही आणि पातळ नाही असं मळलं. आता झाकण ठेवूया आपण बाजूला एक दहा मिनिटासाठी आणि पाणी बघा किती लागलं, तर साधारण अजून पाव ग्लास इतकं पाणी आपलं उरलेलं आहे हे. तर ना मी मी दहा मिनटं ना असंच ठेवलं होतं भिजत आणि दहा मिनटानंतर बघा एकदम मऊसूत असं पीठ झालं आहे. बघा चपातीला कसा हुंडा घेतो तसं आपल्याला हुंडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे जसं चपातीला करतो ना तसंच करायचं आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला पोलीपाट बेलणं. तर अशा पद्धतीचे बाकीच्यांचे मी गोळे करणार आहे. तर आता जो गोळा केला ना आपण तो पोलीपाट बेलण्यावरती लाटून घेणार आहोत. लाटून म्हणजे आपल्याला पातळ लाटायचं नाही, थोडंसं असं जाडच ठेवायचं आहे. आता तुम्हाला बाजूला क्रॅक गेलेले दिसतात का, हे समजायचं आपलं पीठ हे छान झालेलं आहे बिस्किटचं. कारण आपण जेव्हा शंकरपाळी करतो बघा तेव्हासुद्धा असंच कडा जातात का नाही, त्यांनी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनते. मग बिस्किटांचं सुद्धा ह्या तसंच आहे, बिस्किटंसुद्धा खुसखुशीत बनतात.
तर बघा आता आपल्याला काय करायचं, ज्या कडा असतात ना ते कापून काढायच्या. बघा हे असं काढायचं आणि जे बाकीचं बाजूचं एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते आपलं पिठामध्ये त्याच अगोदरच्या पिठामध्ये ॲड करायचं. म्हणजे आपण हे सुद्धा पीठ नंतर वापरणार आहोत. आणि नंतर बघा एक उभी लाईन आणि एक आडवी लाईन अशी मारायची आणि बघा मस्त चौकोनी आकाराचं झालं का नाही बिट बिस्किट आपलं तयार. आणि आले आता आपण कापून टाकल्यामुळे. आता थोडीशी याला डिझाईन करण्यासाठी ना इथे मी चाकूने अशा प्रकारे कट घालते. बघा अलगद हाताने घालायचं. आता तुम्हाला हवी असतील तर तुम्ही जाड करू शकता. तर आता बाकीची पण बिस्किट आहेत ना त्यांनासुद्धा मी अशा पद्धतीनेच करत आहे, छान होतात. तर बघा सगळी बिस्किटं मी चौकोनी आकारामध्ये केलीत आणि आता थोडंसं शेवटला जे पीठ राहिलं होतं ना त्याच्यात अशा बिस्किटं करत आहे. तर इथं मी शेवट राहिलेले आपण कापून पीठ राहतं ना तर ते बाजूला कापून पीठ राहिलेलं होतं त्याचे अशी गोल तीन बिस्किटं झाले. तर तुम्हाला हवे त्या आकारामध्ये बिस्किटं करू शकता. जर गोल आवडत असेल तर गोल करू शकता आणि जर ह्या पद्धतीत चौकोनी आवडत असेल तर करू शकता. तर इथं बघा सगळी माझी बिस्किटं करून झालेली आहेत, एकसारखी झालेली आहेत, बघू शकता किती छान दिसतात. आता चला गॅसकडे वळूया. तर बघा इथं पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपली बिस्किटं तळून घेणार आहोत. तर एक एक करून आपल्याला बिस्किटं सोडायची आहे, त्याच्यामध्ये जास्त अडचण करायची नाही. तर आता माझा पॅन मोठा असल्यामुळे ना मी बरीच अशी बिस्किटं ह्या पॅनमध्ये सोडलेली आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. फास्ट गॅस ठेवला तर लगेच भाजले जातील पण आतमधून कच्ची कच्ची राहतील. करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमचे नातेवाईक मित्रमैत्रिणीमध्ये, म्हणजे ते सुद्धा आपले रेसिपी पाहतील. तर बघा एक बाजू छान भाजून झाली ना तर आता मी दुसरी बाजू चेंज केलेली आहे आणि कलर बघू शकता किती छान आलेला आहे. मध्यम टू लो गॅसवरती आपल्याला छान बिस्किटं भाजून घ्यायची आहेत ना, अशा प्रकारे काढून घेऊया. पण आता सगळी बिस्किटं तळून झालेली आहेत आणि बघू शकता घरच्या घरी किती छान अशी आपली बिस्किटं झालीत. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. बघ बिस्किटं बघा आता एकदम खुसखुशीत झालीत, बघू शकता एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी लागतात. खरंच चवीला एक नंबर लागतात बिस्किटं. आणि मी सांगते म्हणून तरी तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा, तुम्हाला नक्की नक्की ही बिस्किटे आवडतील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर सुरुवातीला आपण बटर पेपर घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर बघा इथे कोरं पान घेतलेलं आहे घर पेपर. तर बघा हा पेपर ना मी मस्तपैकी कटिंग करून घेतला, ज्या डब्याच्या मापाचा आहे त्या आकाराचा, आणि बरोबर बसतोय का ते पहिल्यांदा बघून घेतलं आणि नंतर हा पेपरला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचा आहे आणि इथं आपला बटर पेपर तयार आहे. तर बघा ज्या डब्यामध्ये आपण केक शिजवणार आहोत त्या डब्यामध्ये अशा प्रकारे बटर पेपर घालून घ्यायचा आणि बाजूने सुद्धा तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे केक आपला अजिबातच चिटकला जाणार नाही. आता तर केकसाठी बघा सुरुवातीला आपण जे गुळाचं पाणी असतं ते करूया. एका टोपामध्ये एक कप इतकं गूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे. आता हा टोप आपण गॅसवरती नेऊन ठेवूयात. आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर बघू शकता गूळ विरघळायला आहे, गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत पुढे वळूया. ते म्हणजे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपलं रोजचं जे चपातीचं पीठ असतं ना तेच एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. बारीक रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. मोठा जर असेल ना तर मिक्सरला दळून घ्या म्हणजे भरड करून घ्या, म्हणजे तो बारीक होईल. नंतर दही बघा, हे घरचं दही आहे, अर्धी वाटी आपल्याला घालायचं आहे. फ्रेश घरचं दही वापरायचं, हे आंबट दही नसावं. आता दही लावायचा ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो बघून घ्या, म्हणजे तुम्हीसुद्धा घरच्या घरी दही कसं लावायचं ते पाहाल. नंतर बघा ह्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घातला, तो जर नसेल विलायची पूड घातला तरी चालेल. नंतर हा पदार्थ चवीला लागण्यासाठी चुटकीसं असं मीठ घातलेलं आहे. नंतर आपण जे गुळाचं पाणी केलं ना ते याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धच घातलेलं आहे मी सुरुवातीला, पण थंड करून घालायचं आहे, म्हणजे कोमट असलं तर चालेल, पण गरम गरम घालायचं नाही. तर हे थोडंसं कोमट झालं आहे मग घातलं, पण हे गाळणीने गाळून घालायचं, म्हणजे थोडासा कचरा वगैरे गुळामध्ये कधी असतो, त्याच्यामुळे नेहमी हे गाळून घालायचं. तर बघा अर्ध गुळवणी राहिली होती ना, परत ती सुद्धा घालून घेतली आणि ते सुद्धा आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स झालं ना, आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावून हे मस्तपैकी मिक्सरला असं छान मस्तपैकी शाईन आली पाहिजे इतपत फिरवून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन मिनटं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि बघा स्मूथ असं बॅटर हे झालेलं आहे. एका बाऊलमध्ये काढून घेऊयात आपण. आणि बॅटर ह्या टाईपचं झालेलं आहे बघा, मी वरनं पाणी वगैरे अजिबात वापरलेलं नाही. एक कप गूळ आणि एक कप पाणी हे प्रमाण बरोबर झालेलं आहे एक वाटी गव्हाच्या पिठासाठी. तर बघा ह्या टाईपचं आपलं बॅटर झालं आहे. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूया. कारण तोपर्यंत बघा दहा मिनटं ना हे पीठ छान भिजलेलं आहे. नंतर याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा हे घालायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल, एक इनोचं पॅकेट घातला तरीसुद्धा चालेल. नंतर ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे ॲक्टिव्ह लवकर होईल. आणि हे आता छान आपण मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे बघा एकाच दिशेने असं आपल्याला फिरवायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असं आपल्याला हे बॅटर केकसाठीचं हवं आहे. बघून घ्या, हे बघा हे बॅटर मस्तपैकी झालेलं आहे. तर आता आपलं केक ज्याच्यामध्ये शिजवणार आहोत ते भांडं तर रेडीच आहे, हे मी सुरुवातीलाच दाखवलेलं आहे तुम्हाला. तर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यामुळे ना केक लगेच करायला घ्यायचा, ते टाकून बराच वेळ केक हा बाजूला ठेवायचा नाही, त्याच्यासाठी ही अगोदर तयारी करून ठेवायची, म्हणजे हा आपलं डायरेक्ट बॅटर डब्यामध्ये जातं. तर आता आपल्याला हा डबा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे केक हा सगळा एकसारखा होतो. तर बघा अशा प्रकारे टॅप करून घेतला. नंतर इथं थोडीशी माझ्याकडे ड्रायफ्रूटचे काप आहेत ते याच्यावरती घालून घेतलेत. मी काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. तर बघा तोपर्यंत इथे दहा मिनटं छान अशी कढई आपली गरम झालेली आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला हा डबा नेऊन ठेवायचा आहे. याच्यावरती झाकण ठेवू आणि वजनदारी आता आता माझ्याकडे इथे खलबत्ता आहे तो ठेवला आणि आपण हा तीस ते पस्तीस मिनटं केक शिजवून घेणार आहोत. तर बघा मी पस्तीस मिनटानंतर चेक केलं तर चाकू घालून बघितलं तर चाकू क्लीन आला तर आपला समजायचा केक शिजलेला आहे, किंवा तुम्ही अशी टूथपेस्ट घालून बघितली ती क्लीन आली तर केक आपला शिजला आहे असं समजावं. तुम्ही छान हा केक शिजलेला आहे, मला एकूण पस्तीस मिनटं लागलेले आहेत. तुम्हाला वेळ कमी किंवा जास्त लागू शकतो. तर केक भांड्यात ना थंड झाल्यानंतरच काढायचा आहे. तर हा केक ना थंड झालेला आहे, मग याच्या कडा सोडून घेतल्या आणि बघा प्लेटवरती अशा प्रकारे काढून घेतला. आणि त्याच्यामुळे आता हा केक तुम्हाला एकदमच सोपा करून दिलेला आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि केक बघा किती फुललेला आहे, कलर किती छान आहे आलेला आहे आणि केक हा खरंच खूप पौष्टिक आहे की खरं एकदा ट्राय करून बघा. आणि चवीला सुद्धा खूप असा भारी लागतो, अगदी मुलांच्या आवडीचा आहे केक म्हटलं तर, त्याच्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि ते केक कट केल्यानंतर बघून घ्या, एकदम जाळी बघा आतून एकदम मस्त अशी झालेली आहे, मऊसूत एकदम स्पंजी. आणि बघायला सुद्धा आवडला तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा रेसिपी आवडली का.
तर आपण गव्हाची चकली करत असल्यामुळे आपल्याला हवे इथे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला सुरुवातीला वफलून घ्यायचं आहे. आपल्याला एखादं कापड हवं तर इथं मी एक स्वच्छ असा रुमाल घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ. तर हे रेग्युलर जे घरात आपण चपातीसाठी वापरतो ना तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन कप इतकं. आता आता आपण ह्याची गाठ मारणार आहोत, ते म्हणजे आपण पोटली कशी बांधतो तसं सगळं एका ठिकाणी कापड करून गाठ मारणार आहोत. तुम्हाला जर अशी गाठ बांधायला नाही आली तर तुम्ही एखादा दोरा घेऊन गाठ बांधू शकता. गाठ ही व्यवस्थितच बांधली गेली पाहिजे, जास्त घट्ट नाही, हलकीशी अशी गाठ बांधायची. बघू शकता छान. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ ओफलून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला खाली बघा एखादा छोटा टोप किंवा डबा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता मी पीठ हे कुकरच्या भांड्यामध्ये ओफलत आहे. त्याच्यासाठी इथं कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. एक डिश अशा प्रकारे ठेवून घेतली आणि हा आता पीठ ठेवलेला टोप ह्याच्यामध्ये ठेवून घेतला. आता कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्यात दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता कुकरच्या दोन शिट्ट्या घेतल्यात, कुकर हा खाली काढून घेतलेला आहे. आता आपण ह्यातला टोप बाहेर काढणार आहोत. हा तर आता तुम्हाला पीठ इथे घट्ट झालेलं दिसत असेल, कारण आपण हे ओफललेलं आहे म्हणून इथे पीठ थोडंसं दगडासारखं असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला ही गाठ सोडून ह्यात जे पीठ बांधून ठेवलं होतं आपण ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे असं ओफलून घेतल्यामुळे चकली ही आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. पीठ हे आपलं हलकं होतं, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ हे असं ओफलूनच घ्यायचं. तुम्हाला इथं थोडंसं हे गरम आहे आणि आपल्याला हे गरम असताना सगळी प्रोसेस करायची आहे, पिठाला थंड होऊ द्यायचं नाही. तर आता आपल्याला जर गरम लागत असेल तर काय करायचं, एखादा असा पेला घ्यायचा आणि त्यांनी आपल्याला ह्या गाठी अशा फोडून घ्यायच्या आहेत. तर अशा गाठी फुटल्यानंतर आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, कारण का सगळ्याच गाठी फुटत नाहीत, छोट्या मोठ्या गाठी राहतात, त्यामुळे पीठ हे चाळून घ्यायचं. चाळण्यासाठी इथे एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पीठ घालून आपण एकाच कडेला पीठ चाळणार आहोत, म्हणजे आपली जास्तीची भांडी खराब होत नाहीत. इथे एका कडेलाच आपण चाळून घेणार आहोत. आता चाळणीमध्ये तुम्हाला परत गाठी दिसत असेल त्या परत पेल्याने अशा प्रकारे दाबून घ्यायच्या, म्हणजे त्यासुद्धा फुटल्या जातात. आता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा सगळं पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे बघा, ते म्हणजे तीळ. तर इथं मी दीड चमचा इतकं तीळ घातलेला आहे. एक चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालायचा आहे. चकलीला एक चव फ्लेवर छान येतो, त्याच्यामुळे ओवा जरा जास्तच घालायचा. ओवा हातावरच चोळून घालायचा. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा हिंग, तर पाव चमचा इतकं हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर घातली आणि घरात आपण जे रेग्युलर लाल तिखट वापरतो ते ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी तरी दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मोहन. तर मोहन बघा जास्त घालायचं नाही, नाहीतर तेलामध्ये चकली फसकली जाते. एका पॅनमध्ये पोहे खायचा जो चमचा असतो त्याचे तीन चमचे इतकं तेल गरम करायला मी बाजूला ठेवलेलं आहे. पण आपण ह्या पिठामध्ये अजून मीठ घातलं नव्हतं, तर चवीनुसार मीठ घालून हे सुके जिन्नस सगळे छान असे मिक्स करून घेणार आहेत. कमी जर मोहन घातला तर चकली ही खुसखुशीत बनणार नाही आणि तेलाचं मोहन जर जास्त झालं तर चकली ही तेलामध्ये फसकणार, त्याच्यामुळे हे तेलाचं मोहन परफेक्ट असंच घालायचं. त्याला सगळीकडे अशा प्रकारे तेल लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं. आणि नंतर बघा ह्याचा मुटका बांधल्यानंतर सहज बांधला जातो, म्हणजे समजायचं तेल आपलं सगळीकडे छान असं लागलेलं आहे. मग आपल्याला साधं पाणी घेऊन थोडं थोडं पीठ छान मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आणि पीठ आपल्याला हे बघा जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असं मळायचं.
आता पीठ मळलेलं आहे तर पिठाचे इथं मी दोन भाग करत आहे आणि ह्याचे लांब सडक असे भाग करत आहे. आता ह्याचं कारण तुम्हाला मी नंतर पुढे सांगते. तर इथं तर मी दोन कपापासूनच चकल्या करणार आहेत. तर इथं बघा दोन्ही अशा प्रकारे लांब करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे चकलीसाठी साचा. तर इथं साचा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये चकलीची चकती घातलेली आहे. आता साचा आपण अशा प्रकारे सेट करून घेतला. नंतर आपण चकलीच्या पिठाचा रोल केलेला तो घातला. हे झाकण लावलेलं आहे आणि आता आपण चकल्या पाडायला घेणार आहोत. तर इथं मी एक ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये चकल्या पाडत आहे. तर बघा चकल्या सहज पडल्या जातात आणि काटेही बघा त्याला मस्त असे आलेले आहेत. तुम्हाला आता लहान चकल्या हव्यात, मोठ्या चकल्या हव्यात त्या आकाराच्या करू शकता. बघा इथं मी तर मोठ्या चकल्या केलेल्या आहेत, गोल गरगरीत. तर आपण पीठ गव्हाचं वाफवून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे हे चकली कुठेही तुटत नाही किंवा तुकडा पडत नाही. पण जर तुम्ही पीठ हे वाफलून घेतला नसता तर इथं चकली तुटली असती, त्याच्यामुळे ही टिप्स कायम लक्षात घ्या. तर बघा इथं चकल्या छान सगळ्या करून घेतल्यात असं आहे. तेल आपल्याला बघा अशा प्रकारे गरम हवं, म्हणजे मी पहिल्यांदा सुरुवातीला चेक केलं. सुरुवातीला गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे. एखादा मिनिटभर चकली आपली तेलामध्ये सेट झाली की मध्यम गॅसवरती आपल्याला चकली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. कढई मोठी असेल तरच चार किंवा पाच चकल्या सोडा, नाहीतर माझ्या इतकी कढई असेल तर तुम्ही दोन किंवा तीनच चकल्या सोडून तळून घ्यायची आहे. तर बघा कलरसुद्धा छान आलेले आहेत आणि ह्याच्या बुडबुडे जे आहेत त्या कमी झालेल्या आहेत. मग समजायचं की आपली चकली ही तळून झालेली आहे. मग चकली तेलाच्या बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. चकल्या बघा सुरुवातीला अशा चाळणीमध्ये ठेवायच्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते चाळणीतनं खाली निघलं जातं. ह्याने आपली चकली नरम होत नाही किंवा जास्त तेलकट बनत नाही. तर बघू शकता इथे चकली कशी झाली, एकदम कुरकुरीत काटेरी अशी आपली चकली झालेली आहे. आवाज बघून घ्या तुम्ही आणि चवीला सुद्धा खूप भारी झाले. तुम्ही ह्याच्यामध्ये काहीच कमी किंवा जास्त करू नका, एकदम परफेक्ट प्रमाणासोबत तुम्हाला ही चकलीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पकोडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोबी. तर इथं मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे, म्हणजे जास्त छोटासुद्धा नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही. आता हा कोबी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता बारीक बारीक पातळ असा चिरून घ्यायचा आहे, मोठा ठेवायचा नाही, नाहीतर तो पकोड्यांमध्ये राहतो आणि कचकच असा लागतो. त्याच्यामुळे होता होईल एवढा पातळ असा कोबी चिरून घ्यायचा. तर बघा पातळ पातळ असा कोबी चिरलेला आहे, पण लांब भरपूरच आहे, म्हणून मग ह्याच्यामधीतनं परत एकदा मी कट मारत आहे, म्हणजे कोबी हा आपला बारीक बारीक असा होईल. त्यामुळे इथं तर आता चिरलेला कोबी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशा आता आपण पकोडे करायचे ते पाहूयात. तर इथं मी कोबी तर बारीक चिरून घेतलेलाच आहे. तर ह्याच्यामध्ये पीठं कुठली घालायचे ते बघा. तर इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यातलं अर्धी वाटी इतकं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. नंतर इथं मी एक छोटी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं, ती एक छोटी वाटीमधलं अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट ती म्हणजे एक चमचा घालत आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर वाढवू शकता. नंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. पाव चमच इतका थोडासा खाण्याचा कलर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखटसुद्धा कमी घातलेलं आहे, कारण हिरवी मिरची घातलेलीच आहे, पण लाल तिखटनी पकोडे चवीला खूप भारी लागतात. आता हे सगळे सुके जिन्नस आपल्याला सुरुवातीला मिक्स करायचे. तर बघा, जेव्हा आपण बाहेरचे पकोडे खातो का नाही, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे पीठ वापरले जातात, पण आज आपण ते वापरणार नाही आहोत. घरातलं ज्वारीचं गव्हाचं पीठ हे वापरून पकोडे करणार आहोत. बाहेर जेव्हा पकोडे भेटतात ते कुरकुरीतपणासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतात, तर तिथं आपण ज्वारीचं पीठ वापरणार आहोत आणि जिथं मैद्याचं पीठ वापरतात तिथं आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. एकदा तुम्ही खरंच या पद्धतीत करून बघा, तुम्हाला कोणीही बोलणार नाही की तुम्ही ह्या ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरून पकोडे केलेले आहेत. अगदी टेस्ट म्हणालात तर बाहेरनं पकोडे आणतात त्याच्यापेक्षा अगदी जास्त टेस्टी लागतात. तर बघा, पाणी आपल्याला जास्त वतायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं वतायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात घालायचा नाही, हे कायम लक्षात घ्या. तर आता आपल्याला कुरकुरीत क्रिस्पीपणा पकोड्यांना येण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे, ते म्हणजे पोहे खायचे दोन चमचे गरम तेल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यानंतर हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीत. तर बघा, पकोड्यांचं पीठ ह्या टाईपचं मळलेलं आहे. तर आता आपण लगेच पकोडे करायला घेणार आहोत. तर बघा, असं हातामध्ये थोडं थोडं बॅटर घेऊन तेलामध्ये गरम गरम सोडायचे आहेत. तर आता बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलंच होतं. तर छान तेल गरम झाल्यावरच आपल्याला ह्याच्यामध्ये पकोडे सोडायचे आहेत. बघा, गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. सुरुवातीला तेल चांगलं गरम झालंय, मग आता आपल्याला छोटे छोटे असे पकोडे सोडायचे आहेत. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर मोठे सोडला तरीसुद्धा चालेल, पण असे छोटे छोटे पकोडे दिसायला छान लागतात, मुलांना खायलासुद्धा खूप आवडतात आणि हे लवकर तळलेसुद्धा जातात असे छोटे छोटे सोडल्यामुळे. आता इथे मी बघा कढईभर असे पसरवत आहे. जेवढी तुमच्याकडे कढईमध्ये जागा आहे तेवढे तुम्ही पकोडे घालू शकता. तर बघा, एखादा मिनिट तेलामध्ये हे पकोडे सेट झाले की मग आपल्याला ह्यांची बाजू चेंज करायची आहे. तर बघा, मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत हे पकोडे तळून घेतलेले आहेत. मग आता आपण तेलाच्या बाहेर काढणार आहोत. आता पकोडे करून झालेले आहेत. बघा, अगदी चायनीज सेंटरवर भेटतात तसेच इथे आपले पकोडे झालेले आहेत. कलरसुद्धा अगदी तसाच आलेला आहे आणि कुरकुरीत म्हणाल तर तुम्ही आवाज तर ऐकला. आवडली का आजची रेसिपी? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण नूडल्स बनवण्यासाठी आपल्याला हवं ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथं मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ आपल्याला थोडं चाळूनच घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ हे रोजचं आपलं जे चपातीचं असतं ना तेच गव्हाचं पीठ आहे. तर आता दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा पळी इतकं तेल घालायचं आहे. म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना ते अर्धा पळी इतकं तेल घातलेलं आहे. आता तेल आपल्याला पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. तर पीठ जास्त आपल्याला सैलसरसुद्धा मळायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही. जास्त घट्ट जर ठेवलं तर ते पडायला साच्यातनं त्रास होतो आणि पातळ जर ठेवलं तर आपले नूडल्स व्यवस्थित बनत नाहीत. त्यामुळे मध्यमच असं पीठ मळून घ्यायचं. पीठ झाकून बाजूला ठेवलेलं आहे, भिजेल तोपर्यंत इथे मी सगळ्या भाज्या चिरून घेतल्यात. ते मग तुम्हाला कुठल्या भाज्या आवडतात त्या ॲड करू शकता किंवा ज्या नाव नाही आवडत त्या भाज्या कमी करू शकता.
आता सगळ्या भाज्या चिरून घेऊसपर्यंत ना पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. तर बघा, तर त्याला अशा चार प्लेट आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. तर इथे मी चार नंबरची घालत आहे, कारण आपले नूडल्स जसे असतात ना सेम तशीच बनतात, त्याच्यामुळे चार नंबरची प्लेट घालायची. मग सोऱ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ जे असतं ना ते सोऱ्याला जास्तीचं चिटकलं जाणार नाही. आता आपण जे दोन गोळे केलेत ना त्यांना सुद्धा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते सुद्धा चिटकले जाणार नाहीत. आपले हे गोळे कणकेचे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. एका वेळेस जास्त असे घालायचे नाहीत, तर दोन मी घातलेले आहेत आणि इथं सोऱ्या तयार करून घेतलेला आहे. वळूया तर गॅसवरती बघा दोन ग्लास पाणी मी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. तर आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे जे आपले नूडल्स आहेत ना ते एकमेकांना चिटकले जाणार नाहीत. गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आपल्याला. पाणी खळखळून उकळी आलं की मगच आपल्याला ह्याच्यामध्ये नूडल्स सोडायचे आहेत. तर बघा वर जो सोऱ्या धरलेला आहे आणि अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. जशी आपण शेव वगैरे पाडतो ना चिवड्यासाठी त्या टाईपचं आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर आता शेवटी तोडायचं कसं, तर काही जण कैचीने तोडतात, तर इथं मी कैचीने नाही, पण अशा प्रकारे जर आपल्या घरी उलतान जर असेल ना त्यांनी अशा प्रकारे तोडून घ्यायचं. तर बघू शकता नूडल्स तुम्हाला एकदम सुटसुटीत असे दिसत असतील ह्या पाण्यामध्ये, कुठेही एकमेकांना चिटकले गेलेले नाही. आपल्याला चार ते पाच मिनटं मोठ्या आचेवरती शिजवायचं आहे, हे शिजायला वेळ लागत नाही. आणि तर बघू शकता इथं मी चेक केलं एक चार ते पाच मिनिटांनी सहज नूडल्स तुटला जातो, म्हणजे हे शिजलेले आहेत, आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीत. तर गॅस बंद केलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे चाळण घ्यायचे आहे, खाली एक भांडं ठेवायचं, म्हणजे हे पाणी त्यात निथळलं जाईल. आणि हे आपल्याला नूडल्स अशा प्रकारे इथं निथळून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते चाळणीमधून खाली जाईल. तर बाहेरचे नूडल्सच्या ऐवजी बघा घरच्या घरी पौष्टिक असे नूडल्स होतात का नाही. आता हे नूडल्स खूप मोठे आहेत, तर मी काय केलं मधीतनं थोडेसे असे कट घातलेले आहेत. म्हणजे आता काय करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती लगेच थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे नूडल्स ना जास्त चिवट असे बनत नाही, त्याच्यामुळे थंड पाणी घालायचं. आता परत आपल्याला काय ह्याच्यावरती तेल घालायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिटकून बसत नाही, त्याच्यामुळे तेल ह्याला लावायचं. तेल लावल्यानंतर छान सगळीकडे असं मिक्स करून घेतलं आणि बघू शकता नूडल्स आपले किती मोकळे झाले तो बघा. तर आता आपण नूडल्स तरी केले, आता आपण नूडल्स फ्राय करूया. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, गॅस हा फास्ट ठेवलेला आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. नंतर आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची ह्याची मी पेस्ट केलेली आहे, ते घालून घेतली आणि ते छान फ्राय झाली की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर कांदा एक उभा पातळ चिरलेला होता तो घातलेला आहे. हिरवी मिरची पातळ अशी चिरलेली आहे ती सुद्धा घातली. आता कांदा आपल्याला पूर्ण नरम करून घ्यायचा नाही, थोडासा कच्चा असा कांदा ठेवायचा आहे. आपल्याला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे. तर कांदा एखादा मिनिट परतला, कलर थोडासा चेंज झाला की मग आपण बाकीच्या ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या ना त्या घालणार आहोत, म्हणजे सिमला मिरची, कोबी आणि इथं गाजर वापरलेलं आहे मी. तर इथं पातळ पातळ असं चिरलेलं आहे, म्हणजे हे लवकर असं नरम होतं. तर आता आपल्याला ह्या भाज्या घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या थोड्याशा नरम होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया.
गॅस हा बारीक केलेला आहे, म्हणजे भाज्या कुठेही आपल्या खाली लागायला नको म्हणून. मीठ घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्या भाज्या आपल्या नरम झालेल्या आहेत, आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत, एकदम भाज्या गाळ शिजवायच्या नाहीत. तर आता आपण ह्याच्यामध्ये काही सॉसेस टाकूया. तर ह्याच्यामध्ये मी रेड चिली सॉस एक चमचा घातलेला आहे, सोया सॉस दोन चमचे आणि टॅमॅटो केचप एक चमचा घातलेला आहे. टॅमॅटो केचप जर जास्त घातलं तर आपले जे नूडल्स आहेत ते थोडेसे आंबट आंबट बनतात, त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही, एक चमचा घातला तरी पुरे होतो. आता हे सगळे सॉस घातल्यानंतर आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मग बाजूला आपण नूडल्स तरी गव्हाचे करून ठेवलेलेच आहेत, बघा किती सुटसुटीत असे आहेत तो. मग आता आपण ते नूडल्स घालून घेणार आहोत. तर गॅस आपल्याला फास्ट ठेवून छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नूडल्स करायला जर लोखंडी कढई असेल तर एकदम बेस्टच आहे. माझ्याकडे लोखंडी कढई नव्हती म्हणून मी ह्या कढईमध्ये केलेलं आहे. तर आता आपण हे सगळे जिन्नस असे मिक्स करणार आहोत. तर छान सगळे जिन्नस मिक्स केलेले आहेत. गॅस बंद केला, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली किंवा तुमच्याकडे ह्याच्याऐवजी कांद्याची पात असेल ना ती वरून घातलात ना तरी एकदम छान असं नूडल्स बनतं. बघा घरच्या घरी फ्रेश ताजं आणि चवदार असं आपलं नूडल्स तयार आहे का नाही. चवीला म्हणाल तर भन्नाट एक नंबर अशी चव ह्या नूडल्सची आहे. पौष्टिकसुद्धा आहे गव्हाचे नूडल्स असल्यामुळे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा.